नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21, 22, 23 आणि 24 मे अशा 4 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले माहूत गाव कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तमिळनाडू. भारतात पहिल्यांदाच तमिळनाडू राज्यातील मुदुमलाई व्याघ्र प्रकल्पातील थेप्पाकाडू हत्ती छावणीतील हत्तींच्या माहुतांसाठी 44 घरे बांधण्यात आली आहेत. या गावाला माहूत गाव असे म्हणले जाते. माहूत म्हणजे अशी व्यक्ती जी हत्तीची काळजी घेते, त्यांना प्रशिक्षण देते आणि त्यांच्यावर स्वार होते. यासाठी 5.6 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. निलगिरी जिल्ह्यातील मुदुमलाई व्याघ्र प्रकल्पात 681 चौरस किलोमीटरचे वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रात हत्ती, वाघ, बिबटे, अस्वल, म्हशी आणि हरणांसह अनेक वन्य प्राण्यांचे निवासस्थान आहे. हे गाव भारतातील पहिले गाव बनले आहे जिथे हत्तींचे रक्षण करणाऱ्या माहूत आणि कवड्यांसाठी एक विशेष निवासी संकुल बांधण्यात आले आहे. थेप्पाकाडू हत्ती छावणी ही आशियातील सर्वात जुनी हत्ती छावणी आहे, जी ब्रिटिश काळात सुरू झाली. नेक्स्ट आहे, संसदरत्न पुरस्काराने किती खासदारांना सन्मानित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 17. संसदेत उल्लेखनीय योगदान देणाऱ्या 17 खासदार आणि 2 संसदीय स्थायी समित्यांची 2025च्या संसदरत्न पुरस्कारासाठी निवड झाली आहे. महाराष्ट्रातील 7 खासदारांना संसदरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. खासदारांच्या विविध उपक्रमांच्या आधारे हा पुरस्कार निश्चित केला जातो, जसे की गैरसरकारी विधेयके सादर करणे, संसदेत प्रश्न विचारणे, वादविवादात भाग घेणे इत्यादी. संसदरत्न पुरस्कार 2010मध्ये सुरू झाला. उत्कृष्ट कार्यासाठी 4 खासदारांचा सन्मान करण्यात आलेला आहे, म्हणजे सातत्याने चांगली कामगिरी केल्याबद्दल विशेष पुरस्कार देण्यात आलेला आहे 4 खासदारांना. यामध्ये भर्तृहरी महताब भाजप, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी सपा महाराष्ट्राच्या आहेत त्या, NK Premachandran RSP, Shrirang Appa Barne Shiv Sena Maharashtra. महाराष्ट्रातील दोघांना सन्मान देण्यात आलेला आहे विशेष पुरस्कार, सुप्रिया सुळे आणि श्रीरंग अप्पा बारणे. तर इतर संसदीय पुरस्कार कोणते आहेत बघा. संसदरत्न पुरस्कार विजेते इतर खासदार आहेत स्मिता वाघ भाजपा महाराष्ट्र, अरविंद सावंत शिवसेना उद्धव ठाकरे गट महाराष्ट्र, नरेश गणपत म्हस्के शिवसेना महाराष्ट्र, वर्षा गायकवाड काँग्रेस महाराष्ट्र, मेधा कुलकर्णी भाजपा महाराष्ट्र. महाराष्ट्रातील 5 खासदारांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रवीण पटेल भाजपा, रवी किशन भाजप, निशिकांत दुबे भाजप, विद्युत बरन महतो भाजप, PP Chaudhari Bhajap, Madan Rathod Bhajap, CN Annadurai द्रमुक आणि दिलीप सैकिया भाजप. तर ज्या 2 संसदीय समिती आहेत त्या बघा कोणत्या आहेत. वित्तविषयक स्थायी समिती आहे, अध्यक्ष आहेत भर्तृहरी महताब भाजप. या समितीने संसदेला आर्थिक धोरणांवरील अनेक प्रभावी आणि अभ्यासपूर्ण अहवाल सादर केले आहेत. कृषी स्थायी समिती आहे, हिचे अध्यक्ष आहेत चरणजीत सिंग चन्नी काँग्रेस. या समितीने शेतकऱ्यांच्या समस्या आणि कृषी सुधारणांवर संसदेत ठोस सूचना मांडलेल्या आहेत.
नेक्स्ट आहे, देशातील पहिली विस्टाडोम ट्रेन सेवा कोणत्या राज्यातील जंगलात सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. मे 2025मध्ये उत्तर प्रदेशात इको टुरिझम आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्यापासून दुधवा व्याघ्र प्रकल्पापर्यंत रेल्वे कनेक्टिव्हिटी प्रदान करणाऱ्या पर्यटन ट्रेनने विस्टाडोम कोच चालवण्यास सुरुवात केली आहे. यासह उत्तर प्रदेश हे देशातील पहिले राज्य बनले आहे जिथे पर्यटकांसाठी विस्टाडोम कोच सुरू करण्यात आले आहेत. विस्टाडोम हा 40 आसनी पूर्णपणे वातानुकूलित कोच आहे. यात मोठ्या पारदर्शक काचेच्या खिडक्या, LED lights, 360 अंश फिरणाऱ्या सीट्स अशी वैशिष्ट्ये आहेत. प्रवासादरम्यान प्रवाशांना काचेच्या खिडक्या आणि छतावरून नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेता येणार आहे. नेक्स्ट आहे, चीन आणि कोणत्या देशाने गोल्डन ड्रॅगन 2025 संयुक्त लष्करी सराव सुरू केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कंबोडिया. चीन आणि कंबोडिया या देशांनी कंबोडियातील एका प्रशिक्षण केंद्रात गोल्डन ड्रॅगन 2025 संयुक्त लष्करी सराव सुरू केला आहे. या सरावाचे उद्दिष्ट दोन्ही देशांमधील संरक्षण सहकार्याला चालना देणे आहे. चीन आणि कंबोडिया यांच्यातील या वार्षिक लष्करी सहकार्य उपक्रमाची ही 7वी आवृत्ती आहे. यामध्ये जमीन, समुद्र आणि हवाई ऑपरेशनचा समावेश आहे. कालावधी आहे मे 2025च्या मध्य ते अखेरपर्यंत. नेक्स्ट आहे, पहिले खेलो इंडिया बीच गेम्स 2025 कोठे आयोजित करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने पहिले खेलो इंडिया बीच गेम्स 19 ते 24 मे 2025 दरम्यान दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये आयोजित केले होते. खेलो इंडिया बीच गेम्स 2025च्या पहिल्या आवृत्तीत 6 स्पर्धात्मक आणि 2 प्रात्यक्षिक खेळांचे आयोजन करण्यात आले. प्रात्यक्षिक खेळांमध्ये पदके दिली जात नाहीत. स्पर्धात्मक खेळ कोणते होते बघा, बीच सॉकर, पेनकॅक सिलाट, सेप कॅट्रा किंवा kick volleyball, beach kabaddi, beach volleyball आणि ओपन वॉटर स्विमिंग. प्रात्यक्षिक खेळ होते रस्सी खेच आणि मल्लखांब. स्थळ होते घोगला बीच आणि दीव बीचवर खेळले जातील हे. मणिपूरने 5 सुवर्ण, 6 रौप्य आणि 3 कांस्य असे एकूण 14 पदकांसह विजेतेपद पटकावले. या खेळामध्ये मणिपूर, महाराष्ट्र, नागालँड, हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीर या 5 राज्यांनी समान संख्येने सुवर्णपदके जिंकली. त्यानंतर रौप्य पदके जिंकून अव्वल 5 स्थान निश्चित केले. पदक तालिकेत मणिपूरने 6 रौप्य पदके जिंकून अव्वल स्थान पटकावले. दुसऱ्या स्थानावर असलेल्या महाराष्ट्रापेक्षा 1 आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या नागालँडपेक्षा 3 पदके जास्त पटकावली. हरियाणा आणि जम्मू काश्मीर यांनी प्रत्येकी 1 रौप्य पदक मिळवत संयुक्तपणे चौथे स्थान पटकावले. नेक्स्ट आहे, ऑलिव्ह रिडले कासवाच्या संरक्षणासाठी ऑपरेशन ऑलिव्हिया कोणी सुरू केले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय तटरक्षक दल.
ऑलिव्ह रिडले कासवाच्या संरक्षणासाठी ऑपरेशन ऑलिव्हिया भारतीय तटरक्षक दल दरवर्षी राबवत असते. ऑलिव्ह रिडले कासव वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या अनुसूची 1 अंतर्गत संरक्षित आहे. ऑलिव्ह रिडले कासव दरवर्षी ओडिसाच्या किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी येते. ते नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान ओडिसाच्या किनाऱ्यावर येतात आणि एप्रिल ते मे पर्यंत घरटे बांधण्यासाठी आणि अंडी घालण्यासाठी राहतात. प्रत्येक प्रौढ मादी एका वेळी सुमारे 100 ते 140 अंडी घालते. गहिरमाथा येथील ऑलिव्ह रिडलेचे घरटे भितरकनिका वन्यजीव अभयारण्याचा भाग बनवण्यात आलेले आहे. भितरकनिका सभोवतालचे पाणी हे गहिरमाथा वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, मिस वर्ल्ड स्पोर्ट्स चॅलेंजचा किताब कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एलिस रँडमा. मिस एस्टोनिया एलिस रँडमा हिने मिस वर्ल्ड स्पोर्ट्स चॅलेंज 2025 जिंकला आहे. हा कार्यक्रम हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत बॅडमिंटन नॉकआउट, शॉटपुट, बुद्धिबळ, basketball, football, penalty shootout, shuttle run, sprint आणि झुंबा सत्र यासारख्या ॲथलेटिक आव्हानांचा समावेश होता. मिस वर्ल्ड मार्टिनिक ऑरेली जोआकिम दुसऱ्या आणि एम्मा मॉरिसन तिसऱ्या स्थानावर राहिली. या क्रीडा स्पर्धेत जगभरातील 108 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 हे 10 ते 31 मे 2025 दरम्यान हैदराबाद, तेलंगणा येथे आयोजित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, इंदिरा सौरगिरी जल विकासम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तेलंगणा. 18 मे 2025 रोजी तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी इंदिरा सौरगिरी जल विकास योजना नगर कुर्नूल जिल्ह्यातील माचरम गावातून सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश या शेतकऱ्यांच्या लागवडीयोग्य जमिनीला सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. इंदिरा सौरगिरी जल विकासम योजनेअंतर्गत वन हक्क कायदा 2006 अंतर्गत जमीन हक्क मिळालेल्या आदिवासी शेतकऱ्यांना सौर पंप संच मोफत दिले जातील. या योजनेअंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांना बागायती पिकांच्या सिंचनासाठी 5 ते 7.5 अश्वशक्तीचे मोफत सौरपंप मिळणार आहेत. नेक्स्ट आहे, एम. आर. श्रीनिवासन यांचे वयाच्या 95व्या वर्षी निधन झाले, ते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अणुशास्त्रज्ञ. अणुशास्त्रज्ञ डॉक्टर एम. आर. श्रीनिवासन यांचे 20 मे 2025 रोजी तमिळनाडूतील उदगमंडलम येथे निधन झाले. त्यांना भारताच्या नागरी अणुऊर्जा कार्यक्रमाचे शिल्पकार मानले जाते. श्रीनिवासन यांचा जन्म 5 जानेवारी 1930 रोजी कर्नाटकातील बेंगळुरू येथे झाला. भारत आणि आशियातील पहिला अणुसंशोधन अणुभट्टी अप्सरा विकसित करणाऱ्या डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांच्या टीममधील ते एक प्रमुख सदस्य होते. 1984मध्ये त्यांना अणुऊर्जा मंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांच्या कार्यकाळात देशातील 18 नागरी अणुऊर्जा प्रकल्पांचे काम सुरू झाले. नेक्स्ट आहे, इटालियन ओपन 2025 कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कार्लोस अल्काराज. इटालियन ओपन 2025 कालावधी होता 6 ते 18 मे 2025. ठिकाण होते रोम, इटली. पुरुष एकेरीचा विजेता कार्लोस अल्काराज, स्पेन आणि महिला एकेरीची विजेती जॅस्मिन पाओलिनी, इटली.
नेक्स्ट आहे, कोणत्या अंतराळ संस्थेच्या ग्रेल मोहिमेने चंद्राच्या विषमतेचे गूढ उकलले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नासा. चंद्राच्या गुरुत्वाकर्षण क्षेत्रातील फरकांचे मॅपिंग करून नासाच्या ग्रेल मोहिमेने चंद्राच्या विषमतेचे गूढ उकलले आहे. 2011मध्ये केप कॅनावेरेल येथून डेल्टा 2 रॉकेटद्वारे नासाने प्रक्षेपित केले. ग्रेलचा लॉंग फॉर्म काय होतो बघा, Gravity Recovery and Interior Laboratory. या मोहिमेने चंद्राभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याची अंतर्गत रचना समजून घेण्यासाठी गुरुत्वाकर्षणातील सूक्ष्म बदलांचे मोजमाप केले. पृथ्वीच्या खेचण्यामुळे आणि अंतर्गत उष्णता स्रोतांमुळे होणारे गुरुत्वाकर्षण आणि थर्मल फरक चंद्राच्या दोन गोलार्धांच्या असमित स्वरूपासाठी जबाबदार आहेत. या अभ्यासातून चंद्राच्या ज्वालामुखीदृष्ट्या सक्रिय जवळच्या बाजू आणि विवरांनी समृद्ध असलेल्या फारसाईटच्या विरोधाभासी वैशिष्ट्यांवरही प्रकाश टाकला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात भगवान हनुमानाची 16 फूट उंच मूर्ती स्थापित करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गयाना. मे 2025मध्ये गयानातील स्पार्टा येथील सीताराम राधेश्याम मंदिरात भगवान हनुमानाची 16 फूट उंच मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. हा पुतळा भारत आणि गयाना यांच्यातील खोल सांस्कृतिक संबंधांचे प्रतीक आहे. नेक्स्ट आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने नूतनीकरण केलेले राजों की बावली कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महरोली, दिल्ली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणने दिल्लीतील मेहरोली येथे असलेल्या 16व्या शतकातील राजो की बावली या पायऱ्यांच्या विहिरीचे जीर्णोद्धार पूर्ण केले आहे. बांधकाम कालावधी आहे सुमारे 1506, लोधी राजवंशाच्या काळात. रचना आहे 4 स्तरीय पायऱ्यांची विहीर, कमानीदार स्तंभ, सजावटीचे स्टुको आणि दगडी कोरीव कामासह. आकार आहे क्षेत्रफळ 1610 चौरस मीटर, खोली 13.4 मीटर, टाकीचा आकार आहे 13 गुणिले 10 मीटर. उद्देश आहे प्रवाशांसाठी जलाशय आणि विश्रांतीची जागा म्हणून वापरले जाते. नेक्स्ट आहे, 18 मे 2025 रोजी इस्रोने कोणत्या रॉकेटने आपला 101वा उपग्रह EOS 9 प्रक्षेपित केला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, PSLV C61. 18 मे 2025 रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून PSLV 661द्वारे इस्रोने आपला 101वा उपग्रह EOS 09 प्रक्षेपित केला, म्हणजेच पृथ्वी वेधशाळा उपग्रह. पण हे प्रक्षेपण यशस्वी झाले नाही. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या टप्प्यात EOS 09मध्ये एक समस्या आढळून आली आहे. EOS 09ची उंची 44.5 मीटर आहे आणि वजन 321 टन आहे. हे अभियान EOS 09 उपग्रहाला सन सिंक्रोनस पोलर ऑर्बिटमध्ये स्थापित करण्याचे होते. EOS 09 म्हणजेच अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाइट हा C band synthetic aperture radar तंत्रज्ञानाने सुसज्ज एक प्रगत निरीक्षण उपग्रह आहे. दिवसा आणि रात्री कोणत्याही हवामान परिस्थितीत ते पृथ्वीच्या पृष्ठभागाचे उच्च रिझॉल्युशन प्रतिमा कॅप्चर करू शकते. ही क्षमता अनेक क्षेत्रांमध्ये भारताची देखरेख आणि व्यवस्थापन प्रणाली मजबूत करते.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील गया जिल्ह्याचे नाव गयाजी असे ठेवण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बिहार. बिहार राज्यातील गया तीर्थयात्रेचा सन्मान करण्यासाठी गया जिल्ह्याचे नाव बदलून गयाजी करण्यात आले आहे. गयाचे नाव बदलण्याची मागणी 55 वर्षापासून होत होती. बिहारमधील गया जिल्हा हिंदू धर्मांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. या ठिकाणी पितृपक्षात पूर्वजांचे पिंडदान करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आली आहे. नेक्स्ट आहे, डॉक्टर जयंत नारळीकर यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, खगोलशास्त्रज्ञ. भारतातील प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचे 20 मे 2025 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे निधन झाले. नारळीकर हे विश्वाच्या उत्पत्तीच्या महास्फोट सिद्धांताला पर्यायी मॉडेल प्रस्तावित करण्यासाठी ओळखले जातात. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1939 रोजी महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे झाला. त्यांना मिळालेले पुरस्कार कोणते आहेत बघा. पद्मविभूषण 2004, पद्मभूषण 1965, महाराष्ट्र भूषण 2011, साहित्य अकादमी पुरस्कार 2014 मराठी भाषेसाठी. त्यांची आत्मकथा कोणती आहे? चार नगरातले माझे विश्व. नेक्स्ट आहे, आर्थिक वर्ष 2025मध्ये सर्वाधिक GST संकलन असलेल्या राज्यांमध्ये कोणते राज्य पहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र. आर्थिक वर्ष 2025मध्ये 3,18,497 कोटी रुपयांच्या GST संकलनासह महाराष्ट्र भारतातील टॉप 10 राज्यांमध्ये अव्वल स्थानावर आहे. गुजरातने 1,74,938 कोटी रुपयांसह दुसरे स्थान पटकावले, तर कर्नाटकने 1,43,023 कोटी रुपयांसह तिसरे स्थान पटकावले आहे. 2024मध्ये भारताचे एकूण GST संकलन 21.36 लाख कोटी रुपयांवर पोहोचले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशातील शल्यचिकित्सकांनी पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. मे 2025मध्ये दक्षिण कॅलिफोर्नियातील शल्यचिकित्सकांनी पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले आहे. कॅलिफोर्निया विद्यापीठ, लॉस एंजलिस आणि सदर्न कॅलिफोर्निया विद्यापीठ येथील सर्जनी दुर्मिळ मूत्राशय कर्करोग उपचारांमुळे मूत्राशयाची कार्यक्षमता गमावलेल्या 41 वर्षीय पुरुषावर शस्त्रक्रिया केली आहे. नेक्स्ट आहे, 2025मध्ये जगभरातील 20 सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये किती भारतीय भाषांचा समावेश आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 भाषा. जगातील भाषांवरील सर्वात अधिकृत स्रोत असलेल्या एथनॉलॉगच्या अलीकडील संशोधनानुसार 2025मध्ये जगातील 20 सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये 5 भारतीय भाषांचा समावेश आहे. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, इथं पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, 5 भाषा. 20 भाषांमध्ये हिंदी, बंगाली, उर्दू, मराठी आणि तेलुगू यांचा समावेश आहे. 2025मध्ये इंग्रजी ही जगभरात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. 188 देशांमधील 1.53 अब्ज लोकांची इंग्रजी ही स्थानिक आणि दुसरी भाषा आहे. चीनी मंदारिन चीनची अधिकृत भाषा ही इंग्रजीनंतर दुसऱ्या क्रमांकाची सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. 2025मध्ये हिंदी ही जगभरातील तिसऱ्या क्रमांकाची आणि भारतात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणून उदयास आली आहे. स्पॅनिश ही चौथी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा बनली आहे.
नेक्स्ट आहे, 2025च्या अंतर्गत विस्थापनावरील जागतिक अहवालानुसार विस्थापित लोकांची संख्या किती आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 83.4 दशलक्ष. जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथील अंतर्गत विस्थापन देखरेख केंद्र आणि ओस्लो, नॉर्वे येथील नॉर्वेजियन निर्वासित परिषद यांनी अंतर्गत विस्थापनावरील जागतिक अहवाल 2025 प्रकाशित केला आहे. अहवालात असे दिसून आले आहे की 2024च्या अखेरीस जगभरातील अंतर्गत विस्थापित लोकांची संख्या 83.4 दशलक्ष इतकी विक्रमी उच्चांकी पातळी गाठली आहे. 2024मध्ये भारतात विस्थापनांची एकूण संख्या 5.4 दशलक्षांवर पोहोचली. सुदान 1.16 कोटी अंतर्गत विस्थापित लोकांसह यादीत अव्वल स्थानावर आहे. इतर प्रभावित देशांमध्ये जसे की Democratic Republic of Congo, Afghanistan आणि म्यानमारमध्ये प्रत्येकी 30 लाखांहून अधिक अंतर्गत विस्थापित लोक आहेत. नेक्स्ट आहे, दोहा डायमंड लीग 2025मध्ये भालाफेकपटू नीरज चोप्राने किती अंतरावर भालाफेक करून सर्वोत्तम कामगिरी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 90.23 मीटर. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने दोहा डायमंड लीग 2025मध्ये 90.23 मीटर भालाफेक करून सर्वोत्तम कामगिरी केली आहे. दोहा डायमंड लीग 2025मध्ये जर्मनीच्या जुलियन वेबरने शेवटच्या प्रयत्नात 91.06 मीटर फेकून सुवर्णपदक जिंकले आणि नीरज चोप्राने रौप्य पदक जिंकले आहे. भालाफेकीच्या इतिहासात आतापर्यंत जगभरातील फक्त 25 भालाफेकपटूंना 90 मीटर अंतरावर भालाफेक करता आले आहे. यामध्ये आशियामध्ये असे फक्त 3 खेळाडू आहेत. नेक्स्ट आहे, भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिले अमेरिकन विद्यापीठ कोणते बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इलिनॉय टेक. अमेरिकेतील शिकागो येथे असलेले इलिनॉय टेक हे भारतात आपले कॅम्पस स्थापन करणारे पहिले अमेरिकन विद्यापीठ बनले आहे. हे कॅम्पस मुंबईत स्थापन केले जाईल. विद्यापीठ अनुदान आयोगाकडून मान्यता मिळवणारे हे विद्यापीठ पहिले अमेरिकन विद्यापीठ बनले आहे. हे कॅम्पस 2026मध्ये सुरू होणार आहे. नेक्स्ट आहे, शिरोई लिली महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मणिपूर. शिरोई लिली महोत्सव हा मणिपूरमध्ये साजरा केला जाणारा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम आहे. दुर्मिळ आणि धोक्यात असलेल्या शिरोई लिलीला समर्पित आहे. 20 ते 24 मे दरम्यान उखरुलमधील अनेक ठिकाणी हा साजरा करण्यात आला. हा 4 दिवसांचा महोत्सव आहे, ज्यामध्ये नृत्य, भोजन, संगीत, पारंपरिक खेळ आयोजित केले जातात. हे पहिल्यांदा 2017मध्ये साजरे करण्यात आले. या महोत्सवाचे उद्दिष्ट शिरोई लिली वनस्पतीबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि मणिपूरमध्ये शाश्वत आणि जबाबदार पर्यटन विकसित करणे आहे. ही लँड लिलीची एक अनोखी प्रजाती आहे, जी फक्त मणिपूरमध्ये आढळते आणि जगात इतर कुठेही लावली जाऊ शकत नाही. 1989मध्ये याला मणिपूरचे राज्यफूल घोषित करण्यात आले. नेक्स्ट आहे, युरोपियन युनियनसोबत सुरू केलेल्या सागरी प्लॅस्टिक कचरा प्रकल्पात कोणते मंत्रालय गुंतवणूक करेल? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पर्यावरण मंत्रालय. भारत आणि युरोपियन युनियन यांनी सागरी प्लास्टिक कचरा प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि कचऱ्याचे हिरव्या हायड्रोजनमध्ये रूपांतर करण्यासाठी 2 प्रकल्प सुरू केले आहेत. यामध्ये भारताचे पर्यावरण मंत्रालय गुंतवणूक करणार आहे. दोन्ही प्रकल्पांमध्ये भारत आणि युरोपियन युनियनची एकूण गुंतवणूक 391 कोटी रुपये किंवा 41 दशलक्ष युरो असणार आहे. हा उपक्रम भारत युरोपियन युनियन व्यवसाय आणि तंत्रज्ञान परिषदेअंतर्गत सुरू करण्यात आला आहे.
नेक्स्ट आहे, आर प्रज्ञानंदने सुपरबेट बुद्धिबळ क्लासिक विजेतेपद जिंकले आहे. ही स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रोमानिया. भारतीय बुद्धिबळ ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद यांनी रोमानियातील बुखारेस्ट येथे सुपरबेट बुद्धिबळ क्लासिक जिंकले. अलीरेझा फिरोजा आणि मॅक्सिकन वॉयचर लाग्राव यांच्याविरुद्धच्या टायब्रेकमध्ये त्यांनी हा विजय मिळवला. नेक्स्ट आहे, अलीकडेच राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्सच्या एका तुकडीने कोणत्या पर्वत शिखरावर यशस्वीरित्या चढाई केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, माउंट एव्हरेस्ट. 18 मे 2025 रोजी राष्ट्रीय छात्र सेनेच्या तुकडीने जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट यशस्वीरित्या चढाई केली. 2013 आणि 2016 नंतर एनसीसीची माउंट एव्हरेस्टवरील ही तिसरी यशस्वी मोहीम होती. एनसीसी पथकात संपूर्ण भारतातील निवडलेल्या 10 एनसीसी कॅडेटचा समावेश होता. नेक्स्ट आहे, जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या देशात पोलिओचा प्रादुर्भाव झाल्याचे जाहीर केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पापुआ न्यू गिनी. मे 2025मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने पापुआ न्यू गिनीमध्ये पोलिओचा प्रादुर्भाव झाल्याचे जाहीर केले आहे. पापुआ न्यू गिनीमध्ये शेवटचा पोलिओचा प्रादुर्भाव 2018मध्ये नोंदवला गेला होता. 2020पासून देशात पोलिओ विषाणूचा एकही नवीन रुग्ण आढळलेला नव्हता. नेक्स्ट आहे, जगभरात आंतरराष्ट्रीय सागरी महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 18 मे. 2022पासून दरवर्षी 18 मे रोजी आंतरराष्ट्रीय सागरी महिला दिन साजरा केला जातो. 18 मे 2025 रोजी आंतरराष्ट्रीय सागरी महिला दिनानिमित्त भारत सरकारने सागरी क्षेत्रातील 10 भारतीय महिलांचा सन्मान केला आहे. सर्बानंद सोनोवाल यांनी सुमिता बॅनर्जी, भारती भांडारकर, कल्पना देसाई, पूनम नागपाल, एन पिंटो, अर्चना सक्सेना सांगल, रुपाली राज जोशी, कॅप्टन दीप्ती सिंग आणि अमरजीत रेवारी या 10 महिलांचा सन्मान केला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात लास्सा तापाच्या प्रादुर्भावामुळे 138 लोकांचा मृत्यू झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, Nigeria. Nigeria centres for disease कंट्रोलने 2025मध्ये लास्सा तापाचे 138 मृत्यू आणि 717 पुष्टी झालेले रुग्ण नोंदवले आहेत, ज्यांचा मृत्यूदर 19.2 आहे. नायजेरियातील 36पैकी 18 राज्य विषाणूजन्य रक्तस्राव आजाराने बाधित आहेत. लस्सा विषाणूमुळे होणारा लस्सा ताप हा संक्रमित मास्टोमिस उंदरांच्या संपर्कात आलेल्या दूषित अन्न किंवा घरगुती वस्तूंद्वारे पसरतो. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामधील व्यापार 300 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, होंडुरास. गेल्या 3 दशकात भारत आणि होंडुरासमधील आर्थिक संबंध सातत्याने वाढले आहेत. द्विपक्षीय व्यापार 300 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त झाला आहे. राष्ट्रीय राजधानी दिल्लीत होंडुरासचे दूतावास उघडल्याने व्यापाराला चालना मिळण्यास मोठी मदत होईल. भारत होंडुरासमधून कॉफी, लाकूड आणि चामडे आयात करतो. नेक्स्ट आहे, ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल जगाला सांगण्यासाठी केंद्र सरकार वेगवेगळ्या देशांमध्ये किती बहुपक्षीय शिष्टमंडळे पाठवले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 7.
ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल जगाला सांगण्यासाठी सरकारने 7 बहुपक्षीय शिष्टमंडळे विविध देशांमध्ये पाठवली आहेत. पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या दहशतवाद विरुद्धच्या भारताच्या युद्धाला जागतिक पाठिंबा मिळवून देण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर इस्लामाबादला एकटे पाडण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सरकारने शनिवारी घोषणा केली की पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरनंतर भारताचा संदेश देण्यासाठी 7 बहुपक्षीय शिष्टमंडळे वेगवेगळ्या देशांना भेट देतील. यापैकी 3 शिष्टमंडळांचे नेतृत्व विरोधी पक्षाचे नेते करतील. या शिष्टमंडळाचे नेतृत्व काँग्रेसचे शशी थरूर, भाजपचे रविशंकर प्रसाद आणि वैजयंत पांडा, जेडीयूचे संजय कुमार झा, द्रमुकच्या कनिमोळी, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे श्रीकांत एकनाथ शिंदे हे करणार आहेत. नेक्स्ट आहे, कामिल इद्रिस यांची कोणत्या देशाचे अंतरिम पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सुदान. मे 2025मध्ये सुदानमध्ये 2 वर्षांच्या गृहयुद्धानंतर पहिल्यांदाच देशाला नवा पंतप्रधान मिळाला आहे. लष्कर प्रमुख जनरल अब्देल फताह अल बुरहान यांनी कामिल अल तयब इद्रिस यांना अंतरिम पंतप्रधान म्हणून नियुक्त केले आहे. राजकीय संकट आणि जनआंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 2022मध्ये माजी पंतप्रधान अब्दुल्ला हमदोक यांनी राजीनामा दिला होता. एप्रिल 2023मध्ये सुदानमध्ये गृहयुद्ध सुरू झाले. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अलीकडेच अंदमान समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळाला शक्ती असे नाव दिले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्रीलंका. भारतीय हवामानशास्त्र विभागाने अंदमान समुद्रावर एक वरच्या हवेतील चक्रीवादळ निर्माण झाल्याचे ओळखले, जे 16 ते 22 मे दरम्यान कमी दाबाच्या प्रणालीमध्ये विकसित होण्याची अपेक्षा होती. जर तीव्रता अशीच राहिली तर 23 ते 28 मे दरम्यान ते चक्रीवादळात रूपांतरित होऊ शकते. याला चक्रीवादळ शक्ती असे नाव देण्यात येईल. हे नाव श्रीलंकेने प्रस्तावित केले आहे. ओडिसा, पश्चिम बंगाल आणि बांगलादेशामधील किनारपट्टीवरील रहिवाशांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात असलेल्या कोडाईकनाल सौर वेधशाळेच्या 125व्या वर्धापन दिनानिमित्त टपाल विभागाने एक स्मारक टपाल तिकीट जारी केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तमिळनाडू. कोडाईकनाल सौर वेधशाळेबद्दल स्थापना आहे 1 एप्रिल 1899, स्थान आहे कोडाईकनाल, तमिळनाडू, संलग्न संस्था आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स. महत्त्व आहे, ही वेधशाळा भारतातील सौर खगोल भौतिकशास्त्र संशोधनाचे पाळणाघर मानली जाते. या वेधशाळेद्वारे सूर्याशी संबंधित वैज्ञानिक अभ्यास केले जातात. नेक्स्ट आहे, SAFF under 19 championship 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. SAFF under 19 championship 2025, स्थळ आहे अरुणाचल प्रदेशातील पापुम परे जिल्ह्यातील युपिया. विजेता आहे भारत, उपविजेता आहे बांगलादेश. सहभागी देश आहेत भारत, बांगलादेश, भूतान, मालदीव, पाला, श्रीलंका. ही स्पर्धा दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघातर्फे आयोजित केली जाते. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या देशातून येणाऱ्या तयार कपडे आणि प्रक्रिया केलेल्या अन्नाच्या प्रवेशावर बंदी घातली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बांगलादेश.
मे 2025मध्ये भारताने व्यापार नियम बदललेले आहेत आणि ईशान्येकडील भूबंदरामधून बांगलादेशातून फळे, कार्बोनेटेड पेय, प्रक्रिया केलेले अन्न, कापूस, प्लास्टिक आणि लाकडी फर्निचरच्या आयातीवर बंदी घातली आहे. बांगलादेशातून तयार कपड्यांची आयात आता फक्त न्हावाशेवा आणि कोलकाता बंदरातूनच करता येईल. इतर सर्व भूबंदरावरून प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. भारताने 9 एप्रिल 2025 रोजी 2020 पासून बांगलादेशला दिलेली ट्रान्सशिपमेंट सुविधा काढून घेतली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अल्झायमरसाठी पहिली रक्त चाचणी मंजूर केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. मे 2025मध्ये अल्झायमर रोगाचे सुरुवातीच्या टप्प्यात निदान करण्यास मदत करण्यासाठी अमेरिकेने आपल्या पहिल्या रक्त चाचणीला मान्यता दिली आहे. अल्झायमर रोग हा डिमेन्शियाचा सर्वात सामान्य प्रकार आहे, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीचे मेंदू वयानुसार आकुंचन पावू लागते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात माउंट इबू ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इंडोनेशिया. मे 2025मध्ये इंडोनेशियातील फ्लोरेस बेटावरील माउंट लवाताबा लाकीलाकीचा उद्रेक झाला आहे. ज्वालामुखीची राख आकाशात सुमारे 1 किलोमीटरवर गेली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या उल्लेखनीय स्फोटांमध्ये 9 जणांचा मृत्यू झाला आणि विमान वाहतूक विस्कळीत झालेली होती. नेक्स्ट आहे, निकुसर डॅन कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रोमानिया. मे 2025मध्ये रोमानियाच्या अध्यक्षीय निवडणुकीत निकुसर डॅन यांनी निर्णायक विजय मिळवला आहे. निकुसर डॅन हे युरोपियन युनियनचे समर्थक मानले जातात. 99% मतांची मोजणी झाल्यानंतर डॅनला सुमारे 54% मते मिळाली आहेत, तर सिमोनला 46% मते मिळालेली आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक मधमाशी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20 मे. दरवर्षी 20 मे रोजी जागतिक मधमाशी दिन साजरा केला जातो. हा अन्न सुरक्षा आणि जैवविविधता राखण्यात मधमाशा आणि इतर परागकणांच्या महत्त्वाच्या भूमिकेवर प्रकाश टाकण्यासाठी संयुक्त राष्ट्रांचा एक जागतिक उपक्रम आहे. 2025ची थीम आहे निसर्गापासून प्रेरित मधमाशी पालन. नेक्स्ट आहे, कोणत्या IITने हायस्कूलच्या मुलींना STEMमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी मनस्वी मार्गदर्शन उपक्रम सुरू केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, IIT Delhi. मे 2025मध्ये IIT दिल्लीने हायस्कूलच्या मुलींना STEM म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित यामध्ये प्रशिक्षण देण्यासाठी मनस्वी मार्गदर्शन उपक्रम सुरू केला आहे. दिल्ली NCR प्रदेशातील शालेय मुलींमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानात रस निर्माण करण्यासाठी हा उपक्रम विशेषतः डिझाईन केला आहे. नेक्स्ट आहे, 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे कोणते राज्य पहिले राज्य बनले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, केरळ. एका अग्रगण्य उपक्रमात केरळ हे येत्या 2 जूनपासून 10वीच्या सर्व 4.3 लाख विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. 10वीच्या ICT पाठ्यपुस्तकात रोबोटिक्सचे एकत्रीकरण, विशेषतः पहिल्या खंडातील the world of robots नावाचा 6वा अध्याय विद्यार्थ्यांना आकर्षक क्रियाकलापांद्वारे मूलभूत रोबोटिक्स संकल्पनाचा शोध घेण्यास सक्षम करेल.
नेक्स्ट आहे, सागरी क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी सागर में सन्मान उपक्रमाचे अनावरण कोणी केले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सर्बानंद सोनोवाल. मे 2025मध्ये भारत सरकारने सागरी उपक्रमात क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी सागर में सन्मान उपक्रम सुरू केला आहे. मुंबईत आंतरराष्ट्रीय सागरी महिला दिनानिमित्त आयोजित समारंभात केंद्रीय मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल यांनी उपक्रमाची घोषणा केली. गोदींपासून ते निर्णय घेणाऱ्या मंडळांपर्यंत सागरी ऑपरेशन्समध्ये लिंग समान कार्यबदल निर्माण करणे हे याचे उद्दिष्ट आहे. हे धोरण विविधता, समानता आणि समावेशन या सरकारच्या उद्दिष्टांशी सुसंगत आहे. नेक्स्ट आहे, अमेझॉनमध्ये सापडलेल्या जगातील सर्वात मोठ्या सापाला काय नाव देण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नॉर्दर्न ग्रीन ॲनाकोंडा. अमेझॉनच्या घनदाट जंगलात शास्त्रज्ञांनी एक नवीन शोध लावला आहे, ज्यामध्ये त्यांना नॉर्दर्न ग्रीन ॲनाकोंडा नावाचा एक नवीन साप सापडला आहे. पूर्वी ग्रीन ॲनाकोंडा हा जगातील सर्वात मोठा साप मानला जात होता. नवीन नाव काय आहे? Northern green anaconda. हा साप 26 फूट लांब आणि 500 किलोग्राम वजनाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.